त्यांना अटक होत नाही. आम्हाला सांगितलं जातं त्यांचा रोल नाही, राजकारणासाठी टीका सुरू आहे. म्हणून मी काल सुद्धा सांगितलं की वर्ल्ड ट्रेड सेंटरचं जे काही टावर पाडण्यात आलं, त्या टावर पाडत असताना त्या विमानामध्ये बसलेले त्यांचा तर तिथंच अंत झाला, पण त्याचा मास्टर माइंड होता ओसामा बिन लादेन. या संतोष देशमुखच्या हत्याकांडातील ओसामा बिन लादेनला अटक झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे. ही भूमिका आम्ही घेऊन आलो. मी 350 घटनांना भेटी दिल्या, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जाऊन आलो, पण एवढी निर्दयी हत्याकांड मी बघितलं नाही. एकही संतोष देशमुखच्या अंगावरती जागा नव्हती की त्याला मारलेलं नाही. एकही त्याचा पार्ट असा नव्हता की तो ठेचलेला नाही. आणि आमचे या ठिकाणी प्रति मोर्चे काढणारे राजकारणी जातीवाद म्हणून मोर्चे काढायला लागले, जातीवादी मुद्दा म्हणून मोर्चे काढायला लागले. एका जातीच्या आरोपीला त्या ठिकाणी वाचवण्यासाठी मोर्चे काढायला लागले. त्यांना लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे. मी काही शॉर्टकट याच्यात बोलणार नाही, काही टोपण नाव घेणार नाही. लक्ष्मण हाके, लाज वाटायला पाहिजे. प्रति मोर्चा काढताना लाज वाटायला पाहिजे. अरे ज्या फुले शाहू बाबासाहेब शिवाजी महाराजांचं तुम्ही नाव घेताय, तुम्ही काल मोर्चा काढला, तुम्हाला आता नैतिक अधिकारच राहिलेला नाही. हे निरागस लेकरं बसले, मुंबईला जाऊन आले, त्या अपघातातली गाडी घेऊन धनंजय देशमुख फिरतोय. ही वैभवी, हा विराज तुम्हाला राजकारणी वाटतंय? हे पक्षाचे वाटतायत, हे राजकारण करण्यासाठी बसले. अरे त्या मुलीचा बाप गेलाय, तिला काय वेदना होत असते हे तुम्ही जाणताय. तिला आधार देताय म्हणून ते जिवंत आहेत, नाही तर यांना सुसाईड केल्याशिवाय पर्याय आहे का? यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय आहे का? अरे या महाराष्ट्रामध्ये किती आमचा तुम्ही करणार आहेत? कर्माजीच्या बत मागे त्या ठिकाणी मरण पावला तरी त्याला न्याय मिळाला नाही. या सम्राट सूर्यवंशीची आई 10 लाख रुपयाचा चेक परत पाठवते, तिला सुद्धा न्याय मिळत नाही. पीडितांचं सुद्धा मरण आल्यावर तुम्ही न्याय देणार आहेत का? पीडितांनी फासावर लटकल्यावर न्याय देणार आहेत का? आणि म्हणून आता आम्ही शांत बसणार नाहीत. पाचवा मोर्चा 36 जिल्ह्यात तालुक्यात मोर्चे काढू.
पण संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार नाही. थांबायचं नाही. हा संघर्ष आता थांबणार नाही, कारण समग्र बहुजनांचं अस्तित्व आज धोक्यात आलंय. जेव्हा जेव्हा यांची सत्ता येते तेव्हा तेव्हा दलित मारला जातो, मराठा मारला जातो, बहुजन मारला जातो, इथल्या 18 पगड जातीला या ठिकाणी मारण्यात येतं. हे मजा बघण्याचं काम करतायत. आणि म्हणून आता मुद्द्यावरती आमची भूमिका एवढीच आहे की 2.5 महिन्यात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून यांना असणार फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अरे संतोष देशमुख कोण होता? मानवतेचा प्रतीक होता, हे भीम सैनिक होता. संतोष देशमुखने ज्याला वाचवलं तो बौद्ध समाजाचा होता. आज मला आनंद आहे की या जालन्यामध्ये आमचे भीम सैनिक ढाणे वाघ या ठिकाणी बसलेत, आमचे अण्णा भाऊ रावजींचे लेकरं बसलेत, आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे बसलेत. संतोष देशमुख हा मुद्दा हत्याकांडापुरता मर्यादित नाही, तर या महाराष्ट्रातले फुले शाहू बाबासाहेबांचे छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व वाचवण्याचा मुद्दा आज तयार झाला. हे लोक थांबणार नाही. म्हणून मित्रांनो, मला वेळ कमी दिला, जाता जाता एवढंच आव्हान करतोय, पंकजाताई मुंडे, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. आम्हाला सांगितलं नाव घेऊ नका, पण नाव घेतल्याशिवाय आता पर्याय नाही. मोर्चा काढायचा आणि नाव घ्यायचं नाही. आणि जे जबाबदार आहे त्यांचं नाव घ्यावं लागेल. काय नाव घ्यायचं नाही? कुणाला घाबरायचं? अरे आमचा माणूस त्यांनी गॅसच्या पायपाने मारून टाकला आणि तुम्ही म्हणता नाव घ्यायचे नाही. मी फक्त पंकजाताई मुंडे तुम्हाला आव्हान करतोय की हे पटलं नाही. अरे जेव्हा हा धनंजय देशमुख आणि ते दोन लेकरं मुंबईला devendra fadnavis यांना भेटायला आले तर पंकजाताई मुंडे त्यांच्या सोबत सुद्धा गेल्या नाही. काय पाप केलं रे? काय केलं या लेकरांनी? आपल्या बापाला न्याय मागणं गुन्हा आहे का? काय पाप केलं यांनी? पंकजाताई मुंडे, तुम्ही त्यांच्या सोबत सीएम कडे जाऊ शकला नाही. का जाऊ शकला नाही? उत्तर द्या. अरे मला वाईट त्यावेळेस वाटतं की हा धनंजय जे देशमुख लढतोय, संतोष देशमुख कोण होता पंकजाताई? संतोष देशमुख तुम्ही निवडणुकीला उभा राहिला होता तेव्हा मसाजोगचा बूथचा बूथ प्रमुख होता.
तुमच्यासाठी लढलाय तो. अरे प्रीतम मुंडे उभा होता तेव्हा सुद्धा बूथ प्रमुख होता, तुम्ही उभा राहिला तेव्हा सुद्धा बूथ प्रमुख होता, भाजपचा तो पदाधिकारी होता. आणि बावनकुळे नावाचा माणूस बेंडकुळे वणी दिसतो. तो वाजवा रे टाळ्या, घाबरू नका कुणाला. माणसं मारायचे. आणि बावनकुळे सकाळी प्रेसला काय म्हणला तुला समजलं पाहिजे. म्हणतो लाडकी बहीणचा अध्यक्ष केलं कारण वाल्मिक कराडचं काम चांगलं होतं. हे बावनकुळेचं सकाळचं स्टेटमेंट लाज वाटली पाहिजे यांना. भाजपच्या पदाधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या या सगळ्या गँगला हे चांगलं म्हणताय, लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष करतायत. बावनकुळे एक काम करा, तसं बी देशाचा गृहमंत्री कोण झालेला हे सगळ्याला माहित आहे. त्यांच्या विरोधात मोर्चे चालले, त्यांचा राजीनामा घ्या आणि तुमच्या या टकुच्याला गृहमंत्रीच करा. काय चाललंय हे चालणार नाही. पंकजाताई तुम्हाला यात इंटरेस्ट घ्यावं लागेल. पंकजाताई माझं आव्हान आहे, एक भाऊ म्हणून आव्हान आहे की हा तुमचा कार्यकर्ता होता, तुला न्याय द्या, वैभवीला न्याय द्या, या विराजला न्याय द्या. तर वाईट वाटतं पंकजाताई, ज्या वेळेस तुम्ही मंत्रालयात बसून मंत्री पदासाठी जे लोक येतात त्यांच्याकडून गुच्छ घेतात, ते लेकरं फुलाला हात लावू शकतात का? अरे लेकरं फुलं नाहीत का? त्यांचं आयुष्य चुरगाळून टाकण्याचं काम केलंय आणि तुम्ही मंत्रालयात बसून गुच्छ घेताय, सत्कार घेताय. हे चालणार नाही, हे चालणार नाही. हा बंड आता थांबणार नाही. संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला फाशी झालीच पाहिजे. त्या वाल्मिकांना कराड, त्या वाल्मिकला 302चा आरोपी केलाच पाहिजे. आज आमच्या हाती चांगली माहिती आली. देशमुखरावला बोलत होतो की खंडणीच्या प्रकरणात अधिकाऱ्याचे हातपायी तोडू असं जे काही वाल्मिक कराड विष्णू चाटेला बोललाय त्याचे व्हॉइस सॅम्पल मॅच होणार. 302 मध्ये अटक करा आणि त्याचा असणारा कोण जर मास्टर माइंड असेल तर त्याला सुद्धा अटक झाली पाहिजे. अरे काय केलंय तुम्ही? आमच्या इतर खासदार बसलेत आमचे काळे साहेबांना माहित आहे, इम्रान मेहंदी लावला होता, त्याचं फक्त एक हत्याकांड उघड झालं होतं. आणि जेव्हा पोलिसांनी खाक्या दाखवल्या तेव्हा त्यांनी किती हत्याकांड मातीतून काढून दिले. आणि एकदा जर खाक्या दाखवल्या तर ते साहेबांना सांगून गेले सुरतांना की 109 मुर्दे सापडले. तुम्ही खाक्या दाखवा, मुर्देची मुर्दे बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. पण पोलीस काय करते का? पोलीस कार्यकर्त्याला मारते, सोमनाथ सूर्यवंशीला टाकलं मारून, 150 लोकांना मारून टाकलं. पोलिसांचं मला कळत नाही, सगळे पोलीस सारखे नसतात. पोलिसांना कोण काम करू देत नाही हे आम्हाला माहित आहे. एकदा का ते सिंगम झाले, फक्त त्यांनी सिंगम झालं पाहिजे. ते पिक्चर मधला सिंगम बघायला आम्हाला आवडतो, पण पोलीस जर सिंगम झाले तर चिटिंग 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 म्हणीत आकाचा आकाश सुद्धा आतमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद या महाराष्ट्र पोलिसांची आहे, एवढी ताकद या महाराष्ट्र पोलिसांची आहे. छपरी पोरं घ्यायचे, चिरकुट असणाऱ्या पोरांना गुन्हेगार करायचं. अरे कुणी पोचलंय? धनंजय मुंडे उत्तर द्या, कुणी पोचलंय सुदर्शन घुलेला? हा सुदर्शन घुले कुठून निर्माण झाला? सुदर्शन घुलेचं घर जेव्हा मीडियाने दाखवलं तेव्हा कळालं की सुदर्शन घुले किती गरीब आहे. अरे सुदर्शन घुलेकडे मोटरसायकल घ्यायची अवकात नाही, त्याच्याकडे स्कॉर्पिओ आली कुठून? यांच्याकडे स्कॉर्पिओ येतात कुठून? त्यांच्या रील्स निघतात कुठून? काय केलं? बळ देऊ देऊ बळ देऊ देऊ त्यांना असणारं गुन्हेगार केलं आणि आज ते आमच्या मुलावरती उठले. हे चालणार नाही. देवेंद्र फडणवीस पण गृहमंत्री आहेत. जास्त काळ या लेकरांचा अंत बघू नका, या समाजाचा अंत बघू नका. हे सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्या. म्हणून आमची या ठिकाणी मागणी आहे की वाल्मिक कराडची जेवढी काही संपत्ती आहे ती शासनाने जप्त केली पाहिजे. वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करा. एवढंच नाही, जेवढे आरोपी त्यांची संपत्ती जप्त करा. आणि योगी आदित्यनाथला निवडणुकीमध्ये कटेंगे बटेंगे म्हणावे आणता, जरा त्याच्याकडून शिकून घ्या ना बुलडोजर कसे चालवते. का नुसता कटेंगे बटेंगे करायला आणायचा?
आणि म्हणून या वाल्मिक देशमुखच्या घरावरती गृहमंत्री devendra fadnavisने बुलडोजर आलं पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. धनंजय नाव खचून जायचं नाही. हा पॅन्थर तुमच्या पाठीशी आहे, हे भीम सैनिक तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या भावाने जे बलिदान दिलं ते माझ्या भावाला वाचवण्यासाठी दिलं, हे आम्ही कधीच विसरणार नाही आणि महाराष्ट्रातल्या कुणीही विसरता कामा नये. हे मानवतेचं प्रतीक राहिलं पाहिजे. राहिला विषय प्रतिमोर्चे काढणाऱ्याचा, त्याला कालच परभणीमध्ये भीमसैनिकांनी हिसकावलेला आहे. आता फक्त माईक वाढलाय. आता जर प्रतिमोर्चा काढला तर त्याला आरवा हा निळा भीम सैनिक आल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून सांगतो. सुपारीबाज, सुपारी भेटली की वाजवायची, अरे ढोल तरी वाजवा. कुठं काय करतो याची अक्कल नाही. तुम्ही काढल्या मोर्चा, आम्ही त्याचं स्वागत केलं. न्यायासाठी लढा, आम्ही स्वागत करतो. या लेकराचा बाप मारला, तुम्ही प्रतिमोर्चा काढता. या लेकरांचा बाप मारलाय, तुम्ही प्रतिमोर्चा काढताय. हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून संतोष देशमुखला मी श्रद्धांजली वाहतो. फुले शाहू बाबासाहेबांच्या महाराष्ट्रात हे जे चाललंय ते योग्य नाही. आज माणुसकी आणि मानवता जिवंत आहे हे तुम्ही दाखवण्यासाठी एका उन्हात आलात. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. विराज वैभवीला या ठिकाणी बळ देऊन तुझ्या बापाला न्याय देण्यासाठी लेकरांनो, मी तुम्हाला जवळून बघतोय. सगळ्यात आधी मी तुमच्या घरी आलो होतो. तुमचे अश्रू मी रोज गळगळ रडताना बघतोय. त्या बालाच्या, त्या पत्नीच्या, या लेकरांच्या वेदना मी बघतोय. अफाट वेदना असतात. या जॅकेटला अनेक आया बहिणींना मी गळ्याला लावलेलं आहे, त्यांचे अश्रू आणि रक्त या जॅकेटला लागलेलं आहे. दुःख माणसाला ज्याला दुःख समजतं त्यालाच कळतं. या लेकरांचं दुःख अफाट आहे. मला अनेक जण म्हणतात तुम्ही अमुक नाव घेऊन बोलता, तमुक नाव घेऊन बोलता. मी त्यांना सांगितलंय, जर या चिमुरड्याच्या बापाला न्याय देता देता मरण आलं तरी चालेल, बाबासाहेबांचं लेकरू हे शांत बसणार नाही, नाही शांत बसणार. आणि म्हणून याच्यात न्याय झाला पाहिजे. या सगळ्यांना 302 मध्ये अटक झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून फाशी झाली पाहिजे. याच असणाऱ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलो. एवढं बोलतो आणि रजा घेतो. जय भीम. त्यांना अटक होत नाही. आम्हाला सांगितलं जातं त्यांचा रोल नाही.
राजकारणासाठी टीका सुरू आहे. म्हणून मी काल सुद्धा सांगितलं की वर्ल्ड ट्रेड सेंटरचं जे काही टावर पाडण्यात आलं, त्या टावर पाडत असताना त्या विमानामध्ये बसलेले त्यांचा तर तिथंच अंत झाला, पण त्याचा मास्टर माइंड होता ओसामा बिन लादेन. या संतोष देशमुखच्या हत्याकांडातील ओसामा बिन लादेनला अटक झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे. ही भूमिका आम्ही घेऊन आलो. मी 350 घटनांना भेटी दिल्या, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जाऊन आलो, पण एवढी निर्दयी हत्याकांड मी बघितलं नाही. एकही संतोष देशमुखच्या अंगावरती जागा नव्हती की त्याला मारलेलं नाही. एकही त्याचा पार्ट असा नव्हता की तो ठेचलेला नाही. आणि आमचे या ठिकाणी प्रति मोर्चे काढणारे राजकारणी जातीवाद म्हणून मोर्चे काढायला लागले, जातीवादी मुद्दा म्हणून मोर्चे काढायला लागले. एका जातीच्या आरोपीला त्या ठिकाणी वाचवण्यासाठी मोर्चे काढायला लागले. त्यांना लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे. मी काही शॉर्टकट याच्यात बोलणार नाही, काही टोपण नाव घेणार नाही. लक्ष्मण हाके, लाज वाटायला पाहिजे. प्रति मोर्चा काढताना लाज वाटायला पाहिजे. अरे ज्या फुले शाहू बाबासाहेब शिवाजी महाराजांचं तुम्ही नाव घेताय, तुम्ही काल मोर्चा काढला, तुम्हाला आता नैतिक अधिकारच राहिलेला नाही. हे निरागस लेकरं बसले, मुंबईला जाऊन आले, त्या अपघातातली गाडी घेऊन धनंजय देशमुख फिरतोय. ही वैभवी, हा विराज तुम्हाला राजकारणी वाटतंय? हे पक्षाचे वाटतात, हे राजकारण करण्यासाठी बसले. अरे त्या मुलीचा बाप गेलाय, तिला काय वेदना होत असते हे तुम्ही जाणताय. तिला आधार देताय म्हणून ते जिवंत आहेत, नाही तर यांना सुसाईड केल्याशिवाय पर्याय आहे का? यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय आहे का? अरे या महाराष्ट्रामध्ये किती आमचा तुम्ही करणार आहेत? खैरलांजीच्या बोत मागे त्या ठिकाणी मरण पावला तरी त्याला न्याय मिळाला नाही. या सम्राट सूर्यवंशीची आई 10 लाख रुपयाचा चेक परत पाठवते, तिला सुद्धा न्याय मिळत नाही. पीडितांचा सुद्धा मरण आल्यावर तुम्ही न्याय देणार आहेत का? पीडितांनी फासावर लटकल्यावर न्याय देणार आहेत का? आणि म्हणून आता आम्ही शांत बसणार नाहीत. पाचवा मोर्चा 36 जिल्ह्यात तालुक्यात मोर्चे काढू.
पण संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार नाही. थांबायचं नाही, हा संघर्ष आता थांबणार नाही, कारण समग्र बहुजनांचं अस्तित्व आज धोक्यात आलंय. जेव्हा जेव्हा यांची सत्ता येते तेव्हा तेव्हा दलित मारला जातो, मराठा मारला जातो, बहुजन मारला जातो, इथल्या 18 पगड जातीला या ठिकाणी मारण्यात येतं. हे मजा बघण्याचं काम करतायत. आणि म्हणून आता मुद्द्यावरती आमची भूमिका एवढीच आहे की 2.5 महिन्यात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून यांना असणार फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अरे संतोष देशमुख कोण होता? मानवतेचा प्रतीक होता, हे भीमसैनिक होता. संतोष देशमुखने ज्याला वाचवलं तो बौद्ध समाजाचा होता. आज मला आनंद आहे की या जालन्यामध्ये आमचे भीमसैनिक ढाण्याला या ठिकाणी बसलेत, आमचे अण्णा भाऊ लहुजींचे लेकरं बसलेत, आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे बसलेत. संतोष देशमुख हा मुद्दा हत्याकांडापुरता मर्यादित नाही, तर या महाराष्ट्रातले फुले शाहू बाबासाहेबांचे छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व वाचवण्याचा मुद्दा आज तयार झाला. हे लोन थांबणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, मला वेळ कमी दिला, जाता जाता एवढंच आव्हान करतोय, पंकजाताई मुंडे, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. आम्हाला सांगितलंय नाव घेऊ नका, पण नाव घेतल्याशिवाय आता पर्याय नाही. मोर्चा काढायचा आणि नाव घ्यायचं नाही. आणि जे जबाबदार आहे त्यांचं नाव घ्यावं लागेल. काय नाव घ्यायचं नाही? कुणाला घाबरायचं? अरे आमचा माणूस त्यांनी गॅसच्या पायपाने मारून टाकला आणि तुम्ही म्हणता नाव घ्यायचे नाही. मी फक्त पंकजाताई मुंडे तुम्हाला आव्हान करतोय की हे पटलं नाही. अरे जेव्हा हा धनंजय देशमुख आणि ते दोन लेकरं मुंबईला devendra fadnavis यांना भेटायला आले तर पंकजाताई मुंडे त्यांच्या सोबत सुद्धा गेल्या नाही. काय पाप केलं रे? काय केलं या लेकरांनी? आपल्या बापाला न्याय मागणं गुन्हा आहे का? काय पाप केलं यांनी? पंकजाताई मुंडे, तुम्ही त्यांच्या सोबत सीएम कडे जाऊ शकल्या नाही. का जाऊ शकल्या नाही? उत्तर द्या. अरे मला वाईट त्यावेळेस वाटतं की हा धनंजय जे देशमुख लढतोय, संतोष देशमुख कोण होता पंकजाताई? संतोष देशमुख तुम्ही निवडणुकीला उभा राहिला होता तेव्हा मसाजोगचा बूथचा बूथ प्रमुख होता.
तुमच्यासाठी लढलाय तो. अरे, प्रीतम मुंडे उभा होत्या तेव्हा सुद्धा बूथ प्रमुख होता. तुम्ही उभा राहिला तेव्हा सुद्धा बूथ प्रमुख होता. भाजपचा तो पदाधिकारी होता आणि बावनकुळे नावाचा माणूस बेंडकुळे वणी दिसतो.